ओतूर येथील निवासी डॉक्टर व तालुका आरोग्य अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. ओतूर येथील निवासी डॉक्टरांची कातडी वाचवण्यासाठी कंत्राटी डॉक्टरांवर कारवाई करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असल्याने रुग्ण हक्क संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी काही दिवसापूर्वी सर्पदंश झालेल्या 4 वर्षीय अफरोज या मुलीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात चौकशी समितीने कंत्राटी डॉक्टर विशाल डुंबरे यांच्यावर कारवाई करून प्रकरणाची सारवासारव केली. मात्र निवासी डॉक्टरांवर कुठलीही कारवाई झाली नाही व तालुका आरोग्य अधिकारी यांच्यावर कारवाई झाली नाही. या सर्व प्रकरणाला निवासी डॉक्टर व तालुका आरोग्य अधिकारी जबाबदार नाही का? मग यांच्यावर कारवाई का नाही, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला होता. म्हणूनच रुग्ण हक्क संघर्ष समितीने निवासी जिल्हाधिकारी श्रीमती ज्योती कदम यांच्याकडे निवेदन देऊन या प्रकरणात त्या मुलीला न्याय देण्यासाठी उभी राहिली आहे. या घटनेत जबाबदार असणाऱ्या प्राथमिक आरोग्य अधिकारी, निवासी आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी व जबाबदार असणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा रुग्ण हक्क संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी रुग्ण हक्क संघर्ष समिती संस्थापक प्रमुख ॲडव्होकेट विजयराव पंडित, शहराध्यक्ष संजय वाबळेकर, संघटक किरण बडे, महिला प्रमुख गायत्री ढेबे, सचिव कल्पना जाधव, राहुल ताटे, शहर संघटक शशांक घाडगे आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. जनतेच्या आवाजसाठी संपादक रवी गजे.